आता आम्ही जेवायला बसतोय. या सगळ्यांनी या जेवायला. मस्तपैकी तांदळाची भाकरी गावाकडची आणि फिश. आमची तशी पण नेहमी तांदळाचीच भाकरी असते आमच्याकडे. मी दाखवते आता जेवणात काय काय आहे मस्त मेन्यू. मस्त तांदळाची भाकरी, फिश, आमटी आहे, कोशिंबीर आहे, मस्त सीझनचे आंबे. आणि चिऊ काय म्हणते बघा.
कधी हे खाऊ आणलं काय बाबांनी?
चिऊ बघा काय म्हणते. तिच्या भाषेत आपलं काहीतरी बोलत असते ती. बघूया आता फिश कसं झालंय.
कधी?
मम्मी बस की तू पण.
एकच आणले खाऊ. आम्ही खा.
मस्त, या तुम्ही पण या जेवायला. फायनली सासरवाडीत येऊन पोहोचलीये मी. दुपार झाली यायला, कारण अजून एक गावी फंक्शन होतं म्हणजे माहेरी. तर सकाळी जेवायला जेवण आवरून वगैरे 12 वाजले. तिथून पाहुणे कंटिन्यू चालू होते, यायला 2-3 वाजले. तर आता मी दाखवते, गावात भरपूर लग्न आहेत. गावाकडची लग्न तर वेगळीच असतात ना, खूप आनंद वाटतो. सिटीमध्ये कसं हॉलमध्ये एक लग्न असलेले काही एवढं एन्जॉय करता येत नाही, पण गावाकडे जी लग्न असतात ना, आपल्या दारात असतात, दाराघरात, त्यामुळे तो एन्जॉय एक वेगळाच असतो. तर आज एक हळद आहे, तर तिथे मी जाणार आहे. तर आमच्या इकडचे हळद लग्न कार्य कसं असतं हे मी तुम्हाला दाखवते. त्याआधी दारातला सीन दाखवते नेहमीप्रमाणे. चिऊ आता गेली पप्पांसोबत हळदीकडे तिकडे. तर दारात बघूया सीन. गावाकडचं आमचं लग्न पहिलं, आल्यापासूनचं पहिलं लग्न आणि ते मित्राचं लग्न आहे. तर आम्ही चाललोय आता लग्नाला. तो बघा. लग्नाला आणि तुमच्यापर्यंत आवाज पोहोचतोय की नाही माहिती नाही, कारण गाडीचा आवाज आहे, वाऱ्याचा आवाज आहे. तर लग्न आहे नरेवाडीला, नवरी मुलीच्या घरी. तर तिकडे चाललो. 12:30चा मुहूर्त आहे, 12 वाजले. आमच्या इकडची गावं किती जवळजवळ आहेत, त्याच्यामुळे मग काही एवढं प्रॉब्लेम नाही. आणि रस्त्याला काही खर्च नाही. छोटी छोटी आमची गावं आहेत. तर मी तुम्हाला दाखवते आमच्या इकडचं लग्न कसं असतं. त्याला मग डायरेक्ट भेटू आता तिकडेच. तोपर्यंत मध्ये मध्ये मी गावं आणि आमच्या इथे काजूची झाडं बघा, तुम्हाला रस्त्याने ना सगळी काजूची झाडं दिसतील, दाखवते. कोनेवाडी गाव बघा. आमच्या इकडची गावं बघा, जास्त अंतर नाहीये गावागावांमध्ये, छोटी छोटी.
सौ राजश्री व श्री भिवाजी तुकाराम पवार यांचे कनिष्ठ सुपुत्र चिरंजीव तुकाराम याचा शुभविवाह सौ
येणार की होय.
आता आम्ही ना सकाळी लग्नाला जाऊन आलो, तुम्ही व्हिडिओ मध्ये बघितला असाल. तर यायला आम्हाला जवळजवळ ना 2:30 वाजले. इतकी ऊन आणि इतकं गरमी होती ना, खूप डेंजर ऊन होतं. पण लग्न गावाकडची तुम्ही बघितलं असाल कशी असतात आमच्या इकडे, खूप मस्त होती. आणि आता यायला जवळजवळ 2:30-3 झाले आम्हाला. तर सगळे मित्र म्हणजे अनिलचे मित्र मैत्रिणी सगळे भेटले, मग तिथे थांबलेलो आम्ही, म्हणून लेट झाला. या <laughs> आता तुम्हाला गावाकडचे व्हिडिओ कसे वाटतात? आता जोपर्यंत मी गावाकडे आहे तोपर्यंत तुम्हाला इथलं सगळं दाखवेन. तर आज एक लग्न झालं आणि आता उद्या अनिलच्या अजून एका मित्राच्या बाळाचा पाळणा आहे, तर तो कार्यक्रम कसा असतो हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे तुम्हाला कळेल की आमच्या चंदगड भागामध्ये कसे फंक्शन केले जातात किंवा काय कोणत्या पद्धती आहेत, तर ते मला तुम्हाला सगळ्यांना दाखवायचं आहे, तर ते पण मी दाखवेन. आणि आता वाजले 4:30-5 झाले. आता आम्ही ते चहा ठेवला आहे, तर सगळ्यांना चहा देऊ. आमची जॉईंट फॅमिली असल्यामुळे बाकीचे सगळे आता शेताकडे गेलेत, तर आम्ही बाळ आणि बाकीची मग छोटी छोटी पोरं आम्ही सगळे घरात आहे, बाकी सगळे आता शेताकडे गेलात, ते येतील आता संध्याकाळी. तर चहा झाला की सगळ्यांना चहा देऊयात आणि मग संध्याकाळच्या तयारीला लागूयात. या मग तुम्ही पण या चहा प्यायला सगळी. तुम्ही लग्नाचा जेवणाचा मेनू बघितला असेल आमच्या इकडे काय असतं. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की लाडू एकतर असतो किंवा हुगी असते, तर आज लाडू होते, मस्तपैकी आंबील होती नाचण्याची, कारण गरमीचे दिवस आहेत, तर मग मस्तपैकी आंबील केलेली, बटाट्याची भाजी होती, कोबीची भाजी होती, मसाले भात, प्लेन राईस, आमटी, खूप छान जेवण होतं. आणि लग्न पण एक नंबर मस्त झालं. सगळे या निमित्ताने भेटले. पण माझी खूप लहानपणीची मैत्रीण, बालपणीची मैत्रीण मला एवढ्या वर्षांनी, आता 10-15 वर्षांनी भेटली, मला खूप छान वाटलं. तर सगळ्या गोष्टी आज खूप छान झाल्या आणि लग्न पण एकदम मस्त झालं. तर तुम्हाला कसं वाटलं आमच्या गावाकडचं हे फंक्शन किंवा लग्न सोहळा कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या इकडे कसं असतं ते पण मला सांगा. आता इकडे चहा ठेवलाय, चहा उकळला ना की मग आता सगळ्यांना चहा देऊया. बघा मस्त काजू वाळत घातलेत दारात, तर त्याच्यासोबत आता ते काजूमध्ये खेळायला लागली. मी तुम्हाला दाखवते, चला चिऊ नक्की काय करायला लागले दारात. आम्ही दिवसभर ती दारातच बसलेली असते. चला मग दाखवते आता. चिऊ बघा आमचं काय करतंय. चिऊ काय करतंय? What are you doing? हा काय करते तू बाबू?
चिऊ नेहमीप्रमाणे आता पाण्यात खेळत बसले. माझे पण पाय धुते. मस्त उकळी आले, अद्रकवाला चहा बनवलाय, मस्त आला घालून मी चहा बनवलाय. आणि जॉईंट फॅमिली असली तर कसं असतं की सगळी कामं आवरून, एकतर आमची मला मी कधी सांगितलं नव्हतं आजपर्यंत, तर मला 4 सासरे आहेत आणि मोठी फॅमिली आहे आमची. जवळजवळ 16, 17, 18 लोक आहेत आमच्या घरामध्ये. बाकी आम्ही थोडेफार बाहेर असतो, बाकी सगळे इकडेच असतात गावी. तर आता सगळी कामं आवरून 11, 11:30, 12 पर्यंत म्हणजे सगळे शेताला जातात आणि मग नंतर संध्याकाळी घरी येतात. मग तोपर्यंत आम्ही बच्चे कंपनी म्हणजे मीच सगळी घरात सगळ्यात जास्त मोठी मीच आहे, सगळ्यात मोठी. माझंच पहिलं लग्न झालेलं आहे, बाकी अजून माझ्या दिरांचे वगैरे कोणाचेच लग्न झालेले नाहीयेत. सगळे लहान आहेत आमच्यापेक्षा, तर आम्ही दोघंच मोठे आहोत आणि चिऊ फर्स्टच आहे नात आमच्या घरातली. तर त्यामुळे <laughs> सगळे जबाबदारी सगळं तुम्ही समजू शकता की जॉईंट फॅमिलीमध्ये सगळं कसं असतं. आणि गावाकडे आता भरपूर ठिकाणी म्हणजे क्वचितच बघायला मिळतात. तर आमचं हे घर आहे, हे आमचं किचन. आज मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल. तर आता चहा झाल्यानंतर आता आवाज द्यायचा, सगळे येऊन चहा मस्त पितील आणि मग नंतर संध्याकाळच्या जेवणाला तयारी करायची आहे, संध्याकाळच्या जेवणाची. आता बघूया संध्याकाळच्या जेवणाची की आता आज लग्न झालं तिथे मदळास म्हणून एक कार्यक्रम असतो आमच्या इकडे लग्न झालेल्या दिवशी, तर तो आहे. तर ते जर मी तिकडे गेले तर ते तुम्हाला दाखवेन, नाहीतर मग आपले नेहमीचे व्हिडिओ. तर कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. आमच्या घरात चहा प्यायची प्रोसेस सुद्धा कशी असते मी तुम्हाला दाखवते. आता मी चहा बनवला तर एक्स्ट्रा म्हणजे तांब्याभरून मी ब्लॅक चहा काळा काढून ठेवते आणि मग बाकीचे जेव्हा लोक येतात शेताकडून तर ते नंतर दूध घालून भेटतात. कारण सगळ्या दुधामध्ये जर चहामध्ये जर दूध घातलं तर सगळा खूप वेळपर्यंत ते राहणार नाही आणि चांगला टेस्ट पण लागत नाही. तर आता जेवढी लोक आहेत त्यांच्यासाठी मी बनवणार आहे, बाकीचं नंतर. आता अर्धा बघा, इथे अर्धा काढून ठेवलाय. आता अर्ध्या दुधामध्ये मी चहामध्ये मी दूध ओतणार. ओ लग्न पण एकदम मस्त झालं. तर तुम्हाला कसं वाटलं आमच्या गावाकडचं हे फंक्शन किंवा लग्न सोहळा कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या इकडे कसं असतं ते पण मला सांगा. चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.